मी आयतं गिळतोय ग. आणि ती काय करती तू? मला सगळं आयतं करून देती. असं आयतं लागतंय मला. असं मला कष्ट करून खायला मला आवडतच नाही. मला काय आवडतं माहिती आहे का? मला आयतं खायला लय आवडतंय.
मला कुणाच्या तोंडाला लागायचं.
आणि आयतं खाण्याची मजाच लय वेगळी असते, त्याचा आनंद खूप वेगळा असतोय. म्हणून मी आयतं खातो नरड्याला येऊपर्यंत. कसा गळा गळा काय काय शब्द वापरले आता तू? काय शब्द वापरलेला?
मला कुणाच्या तोंडाला लागायचं नाही.
तुझ्या तोंडाला तर मला कुठं लागायचंय? तुझं तोंड बघते आरशात जाऊन पहिलं. पण तू काय बोलली? गळा गळा आयतं कुठपर्यंत लागते? नरड्याला येऊपर्यंत. तू अशी कमवून आणती. तू मी काय करतो, मी आयतं खातो. मला लय आवडतो आयतं खायला. माझा आवडता छंदच आहे बसून खाणं, आयतं खाणं, काम नाही करणं. तू अशी काम करती, खड्डा खानती, दिवसभर थकून जाती, दमून जाती. आणि मी आपलं आयतो गळा गळ गळा गळ. किती किती भाकऱ्या, 10-10 भाकऱ्या लागत्यात मला एका टाइमाला. जरा जीवाला तरी लाजत जा, मनाला तरी लाजत जा.
स्वतःला पण जीवाला लाजत जावं थोडंफार. हा, स्वतःला पण आता बोलली असते पण
11 वाजेपर्यंत तुला स्वयंपाक केलाय नुसता, काय काम केलंय तू?
माझ्या बापाने येऊन काम केलं.
बापाला काय आली मला माहित नाही. आणि काय करून दमली? भाजी तर बनवलेली संपली पण एका टाइमालाच. आणि केल्या 10 भाकर. हा आज 2 पाण्यात टाकायली. बाप रे बाबा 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 बाबा. खाण्यापिण्या बाबतीत काढती म्हणून तू माझ्या डोक्यात जाती. तू माझं खाणं काढती म्हणून तू माझ्या डोक्यात जाती.
माझ्या पण डोक्यात.
हां, जणू माझं मी हातानं अपंग फिपंग असलो असतो किंवा पायानं मी बसून राहिलो असतो तर तू मला दिवसा ढाळ्या विष पाजून मला मारून टाकलं असतं. अशी आहे तू.
मी काय जेवण ठेवलं.
लंगडं पांगळं का असं पण नवरा तो नवरा असतो, त्याची किंमत करावी लागते माहिती आहे का?
मला करायला येत नाही किंमत. कुठं नवऱ्या आणि बायकोची किंमत करून टाकतो.
तुझी किंमत करायचं आहे का कवडीची किंमत चार आण्याची? असं बोलतो मग मी पण असं बोलतो.
मी पण तुमची किंमत करत
करून तुझं करण्यानं नाही करण्यानं माझं बिघडायलंय.
जे आपलं ते दुसऱ्याचं बघायचं असतं.
खरं माझ्या वहिनी खरं किती ग्रेट आहे त्या दोन्हीच्या दोन्ही. त्या ते दोन्ही भाऊ माझ्या हातानं अपंग आहेत, पण त्यांना ते सांभाळतात काम करून. अजून ते दारू पिऊन असत्यात तरी पण.
प्यायचं असेल तर पिवा, त्यावर बरोबर जाताव डायरेक्ट.
मी प्यायचं म्हणत नाही. मी विषय काय म्हणतो, ते दारू पिऊन किती त्यांना त्रास देतात, तरी त्या दोघी पण त्यांना सांभाळत्यात, त्यांचं कुटुंब सांभाळतात, काम करतात त्या स्वतः. नवरे तर त्यांची कामं पण करत नाही. तसं नाही माझं, मी उलट एवढं काम करतो, तरी मला असं शब्द वापरले, आयतं खाल्लं गटा गटा नरड्याला येऊपर्यंत, राहिले उभा टोपल्यात पाणी भरलं नाही. तुझं कुठं लक्ष होतं? तू बोलली मला बंद कर, तेव्हा मी बंद केलंय. पाईप तिथं पकडून मी होतो, ते पाणी भरलं. त्याच्यानंतर तू काय बोलली, पाईप इकडं द्या मला, घागरी भरायची आहेत, प्यायचं पाणी. मग तू प्यायचं पाणी भरून तू काय बोलली, जाओ ते हे बंद करा स्टार्टर. मी जाऊन स्टार्टर बंद केला. मग मला स्वप्न पडलंय तू बकेटमध्ये पाणी भरलंय का नाही, आणि अजून मला बोलती तशी तू. जरा लाज धरावी माणसानं. आज भांडी
कुत्र्यासारखं भुकत बसू नका.
आज तू कुत्री आहे म्हणून मला बोलती काय?
मी नाही कुत्री.
कुत्री नसशील तर कुत्रीची आई असशील का? आजी आहे कुत्रीची?
आई आहे कुत्रीची, कुत्रीच आहे मी. कुत्र्याच्या हाताचं कसं जेवण गिळताव गटा गटा नरड्याला येऊपर्यंत.
हा, Right right. मग तेच मला लय आवडतं.
<laughs>
मला नरड्याला येऊपर्यंत खायला आवडतं आणि मला आयतं खायला खूप आवडतं.
कुणाला काय सांगायचंय समजा मी सांगणार आहे, तुम्ही गप्प बसा, माझं डोकं दुखतंय.
काय सांगते?
काय सांगायचं सांगते.
काय सांगते?
काय जी मनाला येईल ते सांगेल.
आणि ते खुर्च्यांना जरा हळद कुंकू लावून ठेवत जा. इथं बाहेर काढलं तर तुला ते खुर्ची काय होती, तुला ती त्रास देते, तुला खायला बघती ती खुर्ची.
चौरंग मांडून ठेवते की बाहेर.
काय मांडून ठेवते?
चौरंग पाट मांडून ठेवते.
चौरंग पाट कसला असतोय तो?
येईल माझा नवरा आणि त्यात बसल आणि ती ठेवेल म्हणून.
आयत आसन आसन. बोलण्याच्या पद्धती तुझ्या काय, आई बापानं वळण लावलंय तुला.
माझ्या आई बापानं लावलं नाही, माहीत आहे कोणाला वळण लावलेलं आहे.
कोणाला? मला काय?
खूप वळण आहे तुम्हाला.
तुझ्या ना बोलण्यात अर्थ काय, तुला चपलानं मारा वाटतंय असं तुझा
लागा तिकडं.
आवाज तुझा लय वाढला, आवाज तुझा लय वाढला. चप्पल काढला तुझ्या तोंडावर, तोंडावर असं निशाण येऊपर्यंत देईल झपक तुझ्या.
तोंडावर.
माहित आहे की कानातलं आणि गळ्यातलं काढून मारल्यालं, त्यामुळं तर माझ्या डोक्यात बसला हो तुम्ही जास्त.
कानातलं आणि गळ्यातलं काढायला लावलं पहिलं आणि परत मारल्याला. मग ते तुटले फिटले तर मग ते कानातलं गळ्यातलं तुटलं फिटलं तर मग म्हणून त्याची काळजी करावी लागते.
जसं मला मारता तसं तुम्हाला मी शब्दानं
पहिलं ते काढायचं आणि मग झोडायचं. हा.
म्हणून तर मी तुमची किंमत करत नाही. माझी जसं किंमत करत नाही तशी मी पण तुमची.
माझे करणारे करत्यात बरोबर.
करणारे करू बापरे, मला काय येत नाही घेणं. ही तर काळी भंगार झाली, मला लय राग येतो.
मग जवाच्या तवा घासल्यावर कशाला काळी होती?
ते तेल त्या दिवशी माशानं तर जास्त.
अजून तळा की एक एक किलो नाही. काय कमेंट होत्या त्या व्हिडिओवरच्या बघितल्यात काय? कोणती बाया ही पद्धत म्हणा मास फ्राय करायची हिची.
कोणती बाया पद्धत घरात मागते तीच खायला तसली पद्धत.
मग तव्यावर थोडस तेल फिल टाकून फिरवायचं असतंय का तसं? बर तेवढं किलोभर.
आता बोलली असते पण राहू द्या मग.
हा.
मला अगोदर डोकं
चप्पल बघितलंय ना पायात तुटूस तर हाणल.
तुटूस.
हा, चप्पल तुटूस तर तुला असं निशाण येतील तुझ्या गालावर आणि वटावर अन, कुठं पळती तू?
काढायला.
काम कोण बघणार आहे? भांडी घास. मरती काय? आत्महत्या करती का काय? दांडू घेऊन आलो बघ. दरवाजा दरवाजा दरवाजा, पाण्याचा हात लागलाय तिथं. दरवाजा उघड, उघड म्हणतोय तुला दरवाजा. काय व्हायलंय तुला? काय व्हायलंय तुला?
हा, दांडू.
ही बघितलंय का? असं देईल तुझ्या डोक्यात घालून. हा, चल बाहेर हो.
मी नाही येणार बाहेर.
मला आई तर खायला लागतंय गट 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 नरड्याला येऊपर्यंत.
मी लाकड पण आणायला नाही येणार.
ही बघितलंय का?
हा, बघितलं.
बघितलंय का? उठ पटकन.
हा, पटकन.
उठ. उठ पटकन म्हणतोय तुला.
बोलत बोलत लागतंय भान.
उठ पटकन म्हणतोय तुला.
उठन.
उठ.
लागलं लाकूड.
उठ.
हा.
उठ पटकन.
उठन फिट.
उठ उठ.
सरकते का?
उठच म्हणतोय तुला. उठ.
हा, उठन फेट.
उठ.
हा.
उठ म्हणतोय तुला.
मी नाही उठणार.
हा, खाली झोपती काय?
झोपणार आहे.
उठ. थांब, तुला दाखवतो.